डॉक्टर्स डे आणि सीए डेचे औचित्य साधून पनवेलमधील सेवाव्रती निष्णात डॉक्टर्स आणि सामाजिक बांधिलकी जपणारे सीए, चार्टर्ड अकाउंटंट्स यांना भारत विकास परिषद पनवेल शाखेच्या वतीने रविवारी या वर्षीचा आरोग्यरत्न पुरस्कार आणि लेखारत्न पुरस्कार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यंदाचे हे या पुरस्काराचे दुसरे वर्ष आहे. पुरस्कारामध्ये सीए एकनाथ पाटील आणि सीए अभय साखळकर यांना लेखारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला, तर डॉक्टर भरतकुमार पलण, डॉक्टर घनश्याम वैष्णव, डॉक्टर रंजना, डॉक्टर मंगलसिंग राजपूत यांना आरोग्यरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर, सीए मुकुंद चितळे आणि डॉक्टर अभिजित सोनावणे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भिक्षेकरी यांचा डॉक्टर अशी आगळी वेगळी ओळख असणारे डॉक्टर अभिजित सोनावणे यांची मुलाखत यावेळी डॉक्टर समिधा गांधी यांनी घेतली. दरम्यान कार्यक्रमात सुरुवातीला आषाढी एकादशी निमित्त संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या आयुष्यावर आधारित गाऊ कथा तुकोबांची या सतीश काळे लिखित आणि डॉक्टर सलील लाटे दिग्दर्शित संगीतमय कार्यक्रमाचे सादरीकरण झाले. त्यानंतर भारत विकास परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष सुबोध भिडे यांनी संस्थेच्या उपक्रम आणि कार्यक्रमाचा आढावा घेतला. खांदा कॉलनीमधील डॉक्टर पिल्ली ग्लोबल अकॅडमी स्कूलमध्ये झालेल्या या सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, भाजप रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, भारत विकास परिषद मुंबई कोकण प्रांत अध्यक्ष अविनाश धर्माधिकारी, मोहन हिंदुपुरे, शेखर बर्वे, पद्मजा कुलकर्णी यांच्यासह सीए, डॉक्टर्स आणि संस्थेचे सभासद असे एकूण 250 मान्यवर उपस्थित होते.
आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही स्वीकारू शकलो, जे काही आपल्याला या मंचावरून पाहायला, ऐकायला, अनुभवायला मिळालं, ते खरंच आपल्या सर्वांच्यासाठी आजचा दिवस हा खरंच संस्मरणीय ठरणारा अशा पद्धतीचा आहे. डॉक्टर अभिजित यांनी त्यांचे अनुभव सांगितले. मला खात्री आहे की आपल्या आत्तापर्यंतच्या वाटचालीतून त्यांनी जे काही साधलं आहे ते आपल्यापैकी अनेकांना खरं तर यापेक्षाही, मला माफ करावं, माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ असणारी मंडळी आहेत, बऱ्याच वेळेला साधता येत नाही. आपल्या स्वतःच्या कर्तृत्वातून त्यांनी हे जे साध्य केलं, आज ते आपल्या पनवेलमध्ये आलेत. आपल्या सर्वांनाच मला वाटतं त्यांचा अभिमान आहे आणि त्यांच्या या कर्तृत्वाला, त्यांच्या कारकिर्दीला आपण सगळेच जण मनापासून शुभेच्छा देऊया. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून निरनिराळ्या पनवेलमधल्या मान्यवरांचा सन्मान झाला. खरं तर इतक्या ज्येष्ठ मान्यवरांचा सन्मान आज या ठिकाणी होतोय. आपण सर्व पनवेलकर विशेषत्वानं या आपण आरोग्यरत्न आणि लेखारत्न यांचा सन्मान करतोय, तर या दोन्ही क्षेत्रातली मंडळी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. खरं तर ही सारी मंडळी त्यांनी कर्तृत्वाची इतकी उंची गाठलेली आहे, त्याचा अभिमान आपल्याला आहेच, पण त्यापेक्षा पनवेलकर म्हणून आपल्याला अभिमान आहे की इतकी उंची गाठून देखील डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ते आपल्यामध्ये राहिले, आपल्या पुढच्या पिढ्यांना मार्गदर्शन करत राहिले, आपल्या पुढच्या पिढ्या आपल्यासारख्या घडल्या पाहिजेत याच्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. अशा या ठिकाणी डॉक्टर वैष्णव आहेत, डॉक्टर राजपूत आहेत, या ठिकाणी ए पाटील साहेब, ते तर स्वतः म्हणजे पुरस्कार मिळवायचा असला तर आम्ही त्या दिवशी दुसरं काहीच करणार नाही. पुरस्कार सोडून एखादी व्यक्ती पंढरीच्या वारीला न चुकता जाते आहे. मला वाटतं की अशा पद्धतीनं हे कर्तृत्व आपल्या अवतीभोवती आहे. त्यांचा सन्मान सन्मान्य चितळे साहेब यांनी मान्यवरांच्या हस्ते झाला आहे. अशा या अतिशय नितांत सुंदर कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची भारत विकास परिषदेनं आपल्याला संधी दिली. अशाच पद्धतीच्या कार्यक्रमांचा एक सुंदर गुच्छ वर्षभर हा भारत विकास परिषद हा या ठिकाणी आपल्यासमोर सादर करत राहते. जे जे या कार्यक्रमांच्या माध्यमातून, उपक्रमांच्या माध्यमातून याच्याशी जोडले जातात त्या सर्वांना भारत विकास परिषदेचे आपण घटक आहोत, सदस्य आहोत, याचा अभिमान वाटत राहतो. हे असंच कार्य भारत विकास परिषदेनं सातत्यानं चालू ठेवावं अशा शुभेच्छा देतो.